नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत माकम, कन्सल्टंट गॅस्ट्रोसर्जन, सोलापूर. आज एक जुलै आपल्या भारतामध्ये डॉक्टर्स डे साजरा केला जातो. बंगालचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर बी सी रॉय यांच्या स्मरणार्थ हा दिवस डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. तर डॉक्टर्स डेच्या माझ्या अ, या निमित्ताने अ, सर्व माझ्या कलिग्स, माझे सिनियर डॉक्टर यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच अ, आपला समाज हा निरोगी ठेवण्यासाठी आपल्या सभोवतालचे डॉक्टर्स हे अविरतपणे झटत असतात. तर समाजातील सर्व घटकांनी या दिवशी अ, ह्याचे स्मरण करणे खूप अ, गरजेचे आहे की म्हणजे किंवा त्यांच्या प्रती कृतज्ञता अ, व्यक्त करणे हा त्याच्यासाठी हा दिवस चांगला आहे.